नमस्कार. आज आपल्याकडे रत्नागिरीतून एक इंटरेस्टिंग माहितीपत्रक आलेलं आहे.
हो, कशाबद्दल आहे?
हॉटेल रत्नदुर्ग नावाचं एक नवीन रेस्टॉरंट सुरू होत आहे.
अच्छा, हॉटेल रत्नदुर्ग.
हो, आणि ते पण Pethkilla परिसरात, म्हणजे अगदी राम मंदिराजवळ.
अरे वा, लोकेशन तर म्हणजे एकदम भारी निवडलंय. Pethkilla तसाही रत्नागिरीचा महत्वाचा भाग आहे.
बरोबर.
आणि राम मंदिराजवळ म्हटल्यावर स्थानिक लोक आणि पर्यटक दोघांनाही सोयीचं होईल.
अगदी. किल्ल्यामुळे एक वेगळं आकर्षण पण आहे जागेला. पण जागेबरोबरच त्यांच्या मेनूमध्ये काय खास आहे, म्हणजे पत्रकात काही उल्लेख आहे का?
हो, आहे ना. त्यांनी लिहिले की म्हणजे ताजे समुद्री मासे मिळतील आणि खास म्हणजे झणझणीत मालवणी रस्सा हे त्यांचं वैशिष्ट्य असणार आहे.
अच्छा, म्हणजे मालवणी टेस्टवर भर दिसतोय. रत्नागिरीत सी फूड तर मिळतंच, पण मालवणी रस्सा हायलाईट करणं म्हणजे.
हो, म्हणजे ते स्वतःची एक वेगळी चव किंवा ओळख निर्माण बघतायत बहुतेक.
आणि मला वाटतं त्यांनी फक्त मासे किंवा चिकन नाही, तर शाकाहारी लोकांसाठी पण भरपूर व्हरायटी असेल असं म्हटलंय.
बरोबर. अगदी. म्हणजे पूर्ण कुटुंबाला किंवा मित्रमैत्रिणींच्या ग्रुपला एकदम जाता येईल अशी सोय.
हो ना. बरं, मग हे सगळं सुरू कधी होत आहे? तारखा वगैरे?
शुभारंभ आहे गुरुवार 12 जून 2025.
ओके.
पण त्याहून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्यानंतर सोमवारी 16 जूनला त्यांनी सत्यनारायण पूजेचा कार्यक्रम ठेवलाय.
अरे, हॉटेलच्या उद्घाटनानंतर लगेच पूजा?
हो, आणि त्यासाठी तीर्थप्रसादाची वेळ पण दिली आहे, संध्याकाळी 4 ते रात्री 9.
हे जरा वेगळं आहे नाही का? म्हणजे एकीकडे नवीन रेस्टॉरंट आणि दुसरीकडे अशी पारंपरिक सुरुवात.
खरंय, यातून काहीतरी वेगळं सांगण्याचा प्रयत्न असेल कदाचित.
कोण चालवतं हे हॉटेल? म्हणजे कोणी मालक वगैरे?
हे माऊली एंटरप्राइजेसचं आहे आणि निमंत्रकांमध्ये श्रीमती प्रेमा मधुकर मयेकर आणि श्री महेंद्र देवेंद्र मयेकर आहेत, त्यांच्या संपूर्ण परिवारासह.
हां.
आणि त्यांनी पत्रकात असंही म्हटलंय की तुमची उपस्थितीच हाच आमच्यासाठी आशीर्वाद आहे.
छान भावना आहे ही.
पण या सगळ्यासोबत त्यांचा एक घोषवाक्य आहे.
हो, कोणतं?
स्वस्थ भोजन, सात्विक भाव.
स्वस्थ भोजन, सात्विक भाव. हां, इंटरेस्टिंग. स्वस्थ भोजन तर ठीक आहे, म्हणजे किमती कमी असतील.
बरोबर.
पण सात्विक भाव रेस्टॉरंटसाठी हे कसं? म्हणजे फक्त जेवण शुद्ध असल्याबद्दल बोलतायत की अजून काही?
अगदी नेमका मुद्दा आहे हा. सात्विक या शब्दाचे अर्थ खूप खोल आहेत खरं तर.
हो.
म्हणजे फक्त पदार्थ नाही, तर कदाचित तिथलं वातावरण, एकूण अनुभव शांत, सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न असेल.
असं असू शकतं.
पण मग स्वस्थ आणि सात्विक हे दोन्ही एकत्र म्हणजे नेमकं कोणतं कस्टमर बेस त्यांना अपेक्षित आहे?
बरोबर, विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे बघा ना, राम मंदिराजवळची जागा, मग सत्यनारायण पूजेने सुरुवात आणि आता हे घोषवाक्य सात्विक भाव, यात कुठेतरी एक कनेक्शन दिसतंय.
हो. अगदी. म्हणजे हे फक्त एक नवीन हॉटेल उघडण्यापुरतं मर्यादित नाहीये.
नाहीये.
रत्नागिरीसारख्या ठिकाणी जिथे खाद्यसंस्कृती एवढी महत्वाची आहे, तिथे परंपरा आणि आधुनिक व्यवसाय याचा मेळ घालण्याचा प्रयत्न दिसतोय.
खरंय.
आणि हे स्वस्थ भोजन, सात्विक भाव फक्त बोलण्यापुरतं राहतं की खरंच अनुभवात उतरतं, हे बघायला लागेल.
नक्कीच. म्हणजे एका अर्थाने हे फक्त एका रेस्टॉरंटचं उद्घाटन नाही, तर स्थानिक संस्कृती आणि बदलता व्यावसायिक दृष्टिकोन याचं एक छोटंसं प्रतिबिंब आहे.
बरोबर बोललात.
तर रत्नागिरीतल्या खवय्यांसाठी हॉटेल रत्नदुर्ग हे नक्कीच एक नवीन आणि कदाचित थोडं वेगळं ठिकाण ठरू शकतं.
हो, जिथे चवीबरोबर कदाचित मूल्यांचाही विचार केलेला असेल. बघायला हवं.